शिवसेनेच्या आमदारांची गाडी गुजरातच्या दिशेने निघाली. ती रात्र महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. त्या रात्रीनंतर आजपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण हे अस्थिर राहिलंय. त्या दिवसापासून नेहमीच राजकीय वर्तुळात हालचाली सुरू आहेत आणि त्या हालचालीनंतर राजकीय भूकंप देखील होत आहेत. ती रात्र होती वीस जून दोन हजार बावीसची. तेव्हापासून आजपर्यंत एकोणीस महिन्यांमध्ये एकोणीस महत्त्वाचे दिवस होते, ज्यामुळे शिवसेना ही ठाकरेंकडून हळूहळू शिंदेंकडे गेली आहे. पाहूयात कोणत्या दिवशी नेमकं काय घडलं. वीस जून दोन हजार बावीस महाराष्ट्रात विधान परिषदेची निवडणूक पार पडली. त्या रात्री eknath shinde हे शिवसेनेच्या काही आमदारांना घेऊन सुरतला गेले. त्यानंतर ते not reachable झाले. बावीस जून दोन हजार बावीस पहाटेच्या वेळी eknath shinde आणि तीसपेक्षा जास्त आमदार हे सुरत एअरपोर्टवरून गुवाहाटीकडे रवाना झाले. तेवीस जून दोन हजार बावीस बावीस जून रोजी ठाकरेंनी पक्षाची बैठक बोलावली. त्या बैठकीला शिंदेसह सोळा आमदार गैरहजर राहिले. त्यामुळे शिस्तभंग केल्याबद्दल शिंदेसह सोळा आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी करणारं पत्र आमदार अजय चौधरी यांनी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांना दिलं. चोवीस जून दोन हजार बावीस शिवसेनेचे अडतीस आमदार गुवाहाटीला असल्याचा दावा शिंदे गटाने केला. शिंदे समर्थक बंडखोर आमदारांचे सदस्यत्व रद्द करण्याच्या ठाकरे गटाच्या हालचालींना सुरुवात झाली. पंचवीस जून दोन हजार बावीस बंडखोर सोळा आमदारांना विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी अपात्रतेची नोटीस बजावली. सव्वीस जून दोन हजार बावीस शिंदे गटाने सोळा बंडखोर आमदारांना पाठवलेल्या अपात्रतेच्या नोटिसांना आणि गटनेतेपदाच्या नियुक्तीला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सत्तावीस जून दोन हजार बावीस सोळा आमदारांना उपाध्यक्षांनी पाठवलेल्या नोटिशीची मुदत सर्वोच्च न्यायालयाने बारा जुलैपर्यंत वाढवली आणि अकरा जुलै रोजी सुनावणी देखील ठेवली. अठ्ठावीस जून दोन हजार बावीस देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट घेऊन ठाकरे सरकारला बहुमत सिद्ध करण्याचे आदेश देण्याची विनंती केली. एकोणतीस जून दोन हजार बावीस तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांना तीस जूनला बहुमत सिद्ध करण्याचे राज्यपालांनी निर्देश दिले. त्याविरोधात ठाकरे कोर्टात गेले, मात्र त्याच रात्री याचिका फेटाळली गेली आणि बहुमत चाचणी घ्यावीच लागेल असा निर्णय देण्यात आला. त्याआधीच uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. तीस जून दोन हजार बावीस एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची तर फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. एक जुलै दोन हजार बावीस भाजप आणि शिंदे गटाकडून आमदार राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदासाठी उमेदवारी ही जाहीर करण्यात आली. दोन जुलै दोन हजार बावीस विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी शिवसेनेचे मुख्य प्रतोद सुनील प्रभू यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राजन साळवी यांना मतदान करण्याचा व्हीप बजावला. हा व्हीप बंडखोर शिवसेना आमदारांनाही लागू असेल असं त्यात सांगण्यात आलं. गोगावले यांनीही तेव्हा ठाकरेंच्या आमदारांना व्हीप बजावला होता. तीन जुलै दोन हजार बावीस विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची निवड झाली. शिवसेना गटनेतेपदी मुख्यमंत्री eknath shinde आणि प्रतोदपदी भरत गोगावले यांची नियुक्ती वैध करण्यात आली.
सात जुलै दोन हजार बावीस एकोणचाळीस बंडखोर आमदारांवरील अपात्रता याचिकेवर उपाध्यक्षांचा निर्णय व्हावा यासाठी महाविकास आघाडीने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. अकरा जुलै दोन हजार बावीस सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी होईपर्यंत आमदारांवर कारवाईचा निर्णय न घेण्याबाबत विधानसभा अध्यक्षांना सूचना देण्यात आल्या. चार ऑगस्ट दोन हजार बावीस मूळ शिवसेना कुणाची यावर न्यायालयीन सुनावणी झाल्याशिवाय निवडणूक आयोगाने ठोस निर्णय घेऊ नये असा आदेश सरन्यायाधीशांनी दिला. सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या गटाला अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता दिली आणि धनुष्यबाण हे चिन्हही त्यांना देण्यात आलं. अकरा मे दोन हजार तेवीस सर्वोच्च न्यायालयाने निकाल जाहीर केला. पक्षांतरबंदी कायद्यानुसार एकनाथ शिंदेसह सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधानसभेचे अध्यक्ष घेतील असं सांगत नार्वेकरांवर निर्णय सोपवण्यात आला. पाच महिन्यांनंतर विधानसभा अध्यक्षांसमोर अखेर सुनावणीला सुरुवात झाली. तर अशा प्रकारे गेल्या एकोणीस महिन्यांपैकी हे एकोणीस दिवस अपात्रतेच्या सुनावणीत महत्त्वाचे ठरले. त्यानंतर अखेर राहुल नार्वेकरांनी प्रत्यक्ष सुनावणी घेतली आणि दहा जानेवारीला निकाल देताना एकनाथ शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असा निर्णय दिला आणि सोबत शिंदेंसोबतचे आणि ठाकरेंसोबतचेच असे सर्वच शिवसेना आमदार पात्र ठरलेत. शिंदेंनी केलेलं बंड, शिवसेनेच्या बहुतांश आमदार खासदारांना आपल्याकडे घेणं आणि त्यानंतर थेट शिवसेना पक्षावरच दावा करणं, इथून या सर्व प्रकरणाला सुरुवात झाली. त्यानंतर दोन्ही गटाने आपापले गटनेते आणि प्रतोद नेमले. त्यानंतर बहुमत चाचणी झाली आणि आमदारांच्या अपात्रतेबाबतच्या याचिकांवर याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्या. पक्षावर दोन्हीकडून दावा झाल्यानंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह हे गोठवलं गेलं. अंधेरी पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीसाठी ठाकरेंना मशाल हे चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव मिळालं, तर शिंदेंना बाळासाहेबांची शिवसेना आणि ढाल तलवार हे चिन्ह मिळालं. पण त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने शिंदेंना शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण बहाल केल्यानंतर हा वाद पुन्हा वाढला आणि सर्वोच्च न्यायालयातच गेला. राजकीय पक्ष कुणाचा हा वाद निवडणूक आयोगाने सोडवला, पण विधिमंडळात पक्ष कुणाचा हा वाद मात्र सर्वोच्च न्यायालयातच कायम होता आणि त्याचा निर्णय हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना घ्यायचा होता. त्यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या, कोर्टबाजी झाली, अखेर तो निर्णय आला आणि तोही शिंदेंच्याच बाजूने आला. त्यामुळे आता शिवसेना हा पक्ष पूर्णपणे आणि अधिकृतपणे एकनाथ शिंदेंकडे गेलाय. अशा प्रकारे गेल्या एकोणीस महिन्यात टप्प्याटप्प्याने राजकीय घटना घडत गेल्या, कायदेशीर सुनावण्या झाल्या आणि शिवसेना ठाकरेंकडून शिंदेंकडे गेली. आता ठाकरे सर्वोच्च न्यायालयात जाणार आहेत, तिथे यावर काही वेगळा निर्णय येतो की अध्यक्षांचाच निर्णय कायम राहतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण गेल्या दीड ते पावणे दोन वर्षात महाराष्ट्रात हे जे काही घडले त्याचं उत्तर आता निवडणुकांमध्ये जनतेकडून दिलं जाईल हे मात्र नक्की. एकूणच गेल्या दीड पावणे दोन वर्षात जे राजकारण घडलं, ज्या पद्धतीने शिवसेना ठाकरेंकडून शिंदेंकडे गेली, यावर तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
जरी शिवसेना आता शिंदेंकडे गेली असली तरी निवडणुकीत जनता काय उत्तर देऊ शकते त्याकडे तुमचं लक्ष असणारच आहे, आमचंही लक्ष असणारच आहे. पण याविषयी तुमची मतं देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा.